करू ना थोडीशी, नाही कारण एकतर गरमी भयंकर आहे आणि ही गरमी म्हणजे मला कल्पना आहे की जमीन तर तापलेलीच आहे, दिवसा सूर्य आग ओकत असतो, डोकं असंही गरम होतं, पण तुमची सगळ्यांची डोकी नुसती उन्हाने गरम नाही होता कामा, विचाराने गरम झाली पाहिजे. आणि तो विचार सुद्धा हिंदुत्वाचा आणि भगवा विचार. निवडणूक येते, निवडणूक जाते, पण त्या निवडणुकीमध्ये आपण नेमकं काय करत असतो आणि आपल्या देशाचं काय होणार. मला एक नेहमी गंमत वाटते की प्रत्येक जण अगदी चहाच्या टपरीवर गेलो तरी काय वाटतं रे तुला काय होणार, अरे काय होणार नाही, मी हे करणार, हे ठरवणारे तुम्ही आहात, करणारे तुम्ही आहात, काय होणार नाही हे मी करणार. धनुष्यबाण म्हणजे धनुष्यबाण, कमळ म्हणजे कमळ, शिक्का मारणार म्हणजे मारणार, हे ठरवणारे तुम्ही आहात. आणि एकदा का विषय ठरवल्यानंतर मग बाकीचे जे प्रश्न आहेत, जसं तुम्ही बरं झालं सांगितलं की आपला कुठला खामगाव जल जालना महामार्ग काय झाले तुम्ही सांगितलं, काम सुरू झालेलं त्याचं, आता ते भूसंपादन वगैरे करून, म्हणजे सुरुवातीला जो प्रश्न त्याला कोणी हात लावत नव्हता. मला एक समाधान आहे की गेल्या वेळेला मी वचन दिलं होतं आणि ते वचन नक्कीच पुढे सरकलेलं आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये मला खात्री आहे की कदाचित ज्या वेगाने आपण काम करतोय रेल्वे सुरू सुद्धा झालेली असेल, रेल्वे सुरू सुद्धा झाली असेल. आणि बाकीचे विषय जे तुम्ही सांगितलं की जिल्ह्यामध्ये चांगलं रुग्णालय पाहिजे, महाविद्यालय पाहिजे, एक गोष्ट काय आहे की गेल्या पाच वर्षात काय केलं, काही गोष्टी कदाचित थोड्या मंदगतीने झाल्या असतील. याचं कारण असं की थोडं नेमकं शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांचं जे काही नातं होतं ते खट्टा मिठा होतं. आता युती अशी झालेली आहे की आता खट्टे पण जो होता तो आम्ही काढून टाकलेला आहे, गाडून टाकलेला आहे, आणि जे तुमच्या नशिबात येणार ते सगळं गोड धोड आणि चांगलंच येणार, चांगले क्षण येणार, याच्यासाठी आम्ही पुन्हा युती केलेली आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं असाल की दोन दिवसापूर्वी पंतप्रधानांची सभा झाली धाराशिवला औसा, आणि मी तिकडे पाच सात मिनिटं बोललो, पण त्याही माझ्या भाषणामध्ये मी पंतप्रधानांना विनंती केली की पंतप्रधानजी आपण योजना खूप चांगल्या आणलेल्या आहेत, अशा योजना काँग्रेसच्या सडक्या डोक्यात कधी आल्या सुद्धा नसत्या आणि आल्या सुद्धा नव्हत्या, अशा योजना आपण आणलेल्या आहेत. पण त्या योजनांची अंमलबजावणी करताना जसं प्रधानमंत्री फसल विमा योजना, योजना खूप चांगली आहे, पण ती योजना जाहीर झाल्यानंतर हप्ते जे शेतकऱ्यांकडनं गोळा करून घेतले गेले ते दलालांनी घेतले, आणि दलालांनी हप्ते गोळा केल्यानंतर जेव्हा नुकसान भरपाई देण्याची वेळ येते तेव्हा दलालाचाही पत्ता नसतो आणि कंपन्यांचा सुद्धा पत्ता नाही. म्हणून मी पंतप्रधानांना विनंती केली, पहिल्यांदा या विमा कंपन्यांना वटणीवरती आणा, हे सुद्धा काम तुम्हाला करावंच लागेल. आणि जो माझा गोरगरीब शेतकरी आहे, जो घामाचा पैसा, कष्टाचा पैसा, हा पै पै करून त्यांनी विम्याचे हप्ते भरलेले आहेत, त्याला त्याचा जो काही हिशोब आहे तो मिळालाच पाहिजे. आणि त्याच्यासाठी शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे दोघेही हातात हात घालून उद्या आग्रही असतील, असणारच. आज एका गोष्टीचं मला आणखीन एक समाधान आहे. नगरमध्ये जी आपल्या पंतप्रधानांची सभा झाली त्या सभेत त्यांनी आणखीन एक चांगली गोष्ट केली. जी शेतकऱ्यांना पाच एकरची अट होती, पाच एकर पर्यंत जे शेतकरी आहेत, पाच एकरची जमीन, त्यांना ज्या काही सोयी सुविधा मिळत होत्या, सवलती मिळत होत्या, योजनांचा लाभ मिळत होता, आज त्यांनी पाच एकरची अट काढून टाकले. आता अल्पभूधारक, मध्यम भूधारक आणि मोठ्या शेतकऱ्याला सुद्धा त्या लाभार्थी तो होणार, त्याला सुद्धा त्या सोयी सुविधा मिळणार. मला अभिमान वाटतो. पंतप्रधानजी, मी तुमचं स्वागत करतो, तुम्हाला मी धन्यवाद देतोय, कारण हा माझा शेतकरी, हा आपला अन्नदाता आहे. आज मी बुलढाण्यामध्ये आल्यानंतर पाच वर्षापूर्वी मी जेव्हा आलो होतो तेव्हाची जी काही परिस्थिती होती, ही परिस्थिती, असं काय माझं म्हणणं नाही की आत्महत्या थांबल्या आहेत, नाही, दुर्दैवाने आत्महत्या होत आहेत, ह्या मला थांबवायचे थांबवायच्या. पण एक आत्महत्या माझ्या आजही हृदयामध्ये घर करून राहिलेली आहे, ती म्हणजे ती शाळकरी पोरगी होती, दीपाली कोल्हे. त्या मुलीने आत्महत्या केली होती आणि ती बातमी मी वाचली, अक्षरशः अंगावरती काटा आला. या पोरीने शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. शेतकरी आत्महत्या का करतोय भाषण केलं तिने, तिला पहिलं पारितोषिक मिळालं. आणि तिचं अभिनंदन करायला जेव्हा शाळेतले मास्तर आणि इतर सगळे लोक घरी गेले तेव्हा तिचे बाबा बसले होते. त्यांनी सगळ्यांनी सांगितलं, आनंदामध्ये फुलं पेढे वगैरे घेऊन गेले होते की अहो दादा, तुमच्या पोरीला बोलवा, काय झकास भाषण केलं तिने, तिला पहिलं पारितोषिक मिळालं. ते बाबा हाताशी होऊन बसले होते आणि त्याने विचारलं, बोलवा ना दीपालीला बोलवा. त्याला दीपाली नाहीये. ते कुठे खेळायला गेले का? कारण दहावीतली पोर, तिला खेळायला नाही गेली, ती या जगात नाही गेली. तिला काय झालं? तिला काल भाषण करून आली की विदर्भातला शेतकरी आत्महत्या का करतोय, आणि तिला आमच्याही घरातली परिस्थिती माहिती आहे, माझ्याही डोक्यावरती कर्जाचं ओझं आहे, त्याच्यात आपलं ओझं नको, म्हणून त्या शाळकरी पोरीनी आत्महत्या करून टाकली. या काही गोष्टी आजही अंगावरती काटा आणतात आणि ह्या आत्महत्या मी कधी विसरू शकत नाही, विसरणार नाही. आणि म्हणून मी शपथ घेतलेली आहे. युती झाली, नक्कीच झालेली आहे, शेतकऱ्यांसाठी केलेली आहे, कामगारांसाठी केलेली आहे, पण माझी मला जी काय ताकद शिवप्रभूंनी दिलेली आहे, बाळासाहेबांनी दिलेली आहे, देवादिकांनी आई जगदंबेने दिलेली आहे, ती सगळी ताकद पणाला लावून मी शेवटपर्यंत शेतकऱ्यांच्या सोबत उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, ही मी शपथ या व्यासपीठावरनं आणि प्रत्येक व्यासपीठावर मी घेतोय. नाहीतर मतं मागतोच ना, रोज मतं मागतो आम्ही. पाच वर्षापूर्वी मागितली होती, आजही मागतोय, उद्याही मागणार. फक्त मतं मागताना जसं हा एक आपल्या आपुलकीचा जिव्हाळ्याचा विषय आहे शेतकरी, तसंच हा जिल्हा, इथले सैनिक सुद्धा हे फार महत्वाचे.
पुलवामाचा जो काय हल्ला झाला, दहशतवाद्यांनी हल्ला केला, चाळीस सैनिक आपले मारले गेले. त्या सैनिकांमध्ये या जिल्ह्यातले दोन माझे सैनिक, एक राजपूत आणि दुसरं राठोड, तो सुद्धा शहीद झाला. त्यांच्या भूमीत मी आलेलो आहे. ही जिजाऊची भूमी आहे. जिजाऊची भूमी म्हटल्यानंतर इथून जो जन्माला येतो तो लढवय्याच जन्माला येतो. इकडे नामर्द जन्माला येऊच शकत नाही, येऊच शकत नाही. ज्या मातेने आमच्या दैवताला जन्म जन्म दिला तिची ही मातृभूमी आणि ही अशी पवित्र मातृभूमी, इकडे नामर्द जन्माला येऊच शकत नाही. आणि तिथे हे दोन सैनिक जन्माला आले. आजही कित्येक सैनिक आपल्यासाठी त्या सीमेवरती छातीचा कोट करून उभे आहेत पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी. पण आता तुम्ही जे मोदी मोदी घोषणा देतायत, कशासाठी मोदी पाहिजे? का मी म्हणतो नको मोदी, आम्ही काँग्रेसला मत देतो. का देतो काँग्रेसला मत बाबा? काय काँग्रेसने केलेलं आहे आणि मोदींनी काय केलेलं आहे? आजपर्यंत ज्या ज्या वेळेला दहशतवादी हल्ले होत होते, काँग्रेस नुसतं खलिता पाठवायची, निषेध करायचे. पण आमच्या नरेंद्र भाईंनी दोन वेळा, एकदा नाही दोन वेळा पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक करून आणलेले आहेत, दोन वेळा. आणि आता जो काही हवाई हल्ला केला होता, या बातम्या तुमच्यापर्यंत येत असतील नसतील मला कल्पना नाही, पण हवाई हल्ला केल्यानंतर पाकिस्तानमध्ये आपल्या हिंदुस्थानी चित्रपटांना आणि जाहिरातींना तिथल्या सरकारने बंदी केली, हे तिथल्या मंत्र्यांनी दिलेली माहिती आहे, म्हणजे मला नाही, वृत्तपत्रांना. आणि आपल्या विरुद्ध जे उभे राहिलेले आहेत, मग ते राहुल गांधी असतील, शरद पवार असतील, पाहिजेत का रे तुम्हाला मुख्यमंत्री? हा, दोन सेकंद तुम्ही नरेंद्र भाईंचं नाव बाजूला ठेवा. कोण होणार पंतप्रधान? शरद पवार चालतंय तुम्हाला? जे जे संरक्षण मंत्री असताना संरक्षण खात्याचे भूखंड विकायला निघाले होते, ते उद्या पंतप्रधान झाले होते, देश नाही विकायला काढणार? मग शरद पवार पंतप्रधान चालतायत, मायावती चालतील? ज्याच्या बापाने कारसेवकांना गोळ्या घातल्या होत्या त्या मुलायम साहेब कार्टा अखिलेश चालेल? चंद्रबाबू चालतील? की तुम्ही आम्हाला फक्त पंधरा मिनिटं द्या, आमचे सगळे हिरवे रस्त्यावरती उतरवतो आणि मग या हिंदुस्थानाने कसा धडा शिकवतो ते बघा, बघणार बोलणार ओवेसी चालेल तुम्हाला? आम्हाला पाहिजे पाहिजे ते नरेंद्र मोदी एवढ्यासाठी पाहिजे. आणि हे मी परवा त्यांना सांगितलं की मोदीजी आता नुसतं सर्जिकल स्ट्राईक करू नका, या पाकड्यांचं कंबरडे एकदाच काय ते असं मोडा की उद्या आपल्यावरती हल्ला करणारे ही जमात शिल्लक राहता कामा नये, शिल्लक राहता कामा नये. पण हे विरोधक जे आहेत, माझं काय टीका करता, मग सत्तेतून बाहेर का नाही पडत? म्हणजे आपण बाहेर पडलो असतो ते यात घुसले असते. मी त्या दिवशी मुख्यमंत्री होते, त्यांना म्हटलं मग आम्ही बाहेर पडल्यानंतर तुम्ही त्यांना घेतले असते की नाही तुमचा प्रश्न. तो नाही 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 आम्ही अजिबात घेतले नसते, कारण घेऊच शकत नाही.
पाठीत वार करणारी ही सगळी पिलावळ बघितल्यानंतर यांना कोण आपण मांडीवरती घेणार? आणि म्हणून आज जे मोदीजी बोलले ते बरोबर आहे. परवा मी सुद्धा बोललो होतो, काँग्रेस असो आणि राष्ट्रवादी, ही इथली जागा तर निवडून येणार, विदर्भातल्या सगळ्याच्या सगळ्या, किंबहुना माझं तर मत आहे अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा युती जिंकल्याशिवाय राहणार नाही, हा माझा आत्मविश्वास आहे. मला विजयाची चिंता नाहीये, पण मला काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मत देणाऱ्यांची चिंता आहे. त्यांना मला काही प्रश्न विचारायचे आहेत. तुमचे नेते जसे आम्हाला प्रश्न विचारतायत तसं मला काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मतदारांना प्रश्न विचारायचा आहे. ठीक आहे बाबा, तुम्हाला आम्ही नकोत ना, बाजूला होतो. मोदीजी नकोत ना, बाजूला होतो. पण राहुल गांधीला तुम्ही ज्याला मत द्यायला सांगता आहात त्या राहुल गांधीचा जाहीरनामा तुम्ही पाहिलात का? आम्ही जे म्हणतोय की आम्ही राम मंदिर बांधू, राहुल गांधी बोलतायत? राहुल गांधींच्या जाहीरनाम्यामध्ये कुठेतरी राम मंदिराबद्दल उल्लेख आहे? आम्ही म्हणतोय होय, आम्ही काश्मीरचा तीनशे सत्तर कलम काढणार म्हणजे काढणारच, कारण काश्मीर हा माझ्या देशाचा अविभाज्य घटक आहे. राहुल गांधी काय म्हणतायत? आम्ही तीनशे सत्तर कलम काढणार नाही. आणि फारुख अब्दुल्ला बोलतायत की जर तीनशे सत्तर कलम काढलं तर या देशात दोन पंतप्रधान होतील. मग दोन पंतप्रधान होतील या भीतीने जो आज सांगतो मी तीनशे सत्तर कलम काढणार नाही, अशा नेबळाट्याच्या हातामध्ये तुम्ही देश देण्याचे स्वप्न बघताय, बघू तरी शकता स्वप्न. आणि दुसरं त्यांनी जे सांगितलं ते आणखीन भयानक आहे. हा पुलवामाचा जो काय हल्ला झाला, देशद्रोह्यांनी केला, दहशतवाद्यांनी केला, या दहशतवाद्यांना सोडून द्यायचं. जसं कसाब आणि अतिरेकी घुसले होते त्यांना आपल्या पोलिसांनी टिचून टिचून मारले आणि तो कसाब जिवंत पकडून त्याच्यावरती तो खटला घालून देशाविरुद्ध कट करणं, देशद्रोहाचा घालून त्याला फासावर लटकवलं. कसाबला काय सोडून दिलं असतं चाललं असतं आपल्याला? अनेकदा जे जवान शहीद होतात त्यांचं पार्थिव आणलं जातं आणि जनसमुदाय लोटतो, संपूर्ण गाव गहिवरून जातो आणि मग जरा याद करो कुर्बानी असं करून आपण त्यांना श्रद्धांजली वाहून निघून जातो. राहुल गांधींचं जे पुढचं जे त्याच्यातलं जे आश्वासन आहे की या देशामधनं ज्या कलमान्वये देशद्रोहाचा खटला चालवला जातो ते एकशे चोवीस अ का काहीतरी कलम आहे, हे कलम आम्ही काढून टाकणार, हे तुम्हाला मान्य आहे का? हे काँग्रेस आणि राष्ट्रवादींच्या शरद पवार तर सोडा, मोदीजी विचारतात पवार साहब ये आपको पसंद है क्या? पवार साहब को तो छोड़ो, उनको लाज लज्जा शर्म है नहीं कुछ. त्याच्यामुळे शरद पवारांना मी विचारतच नाही, मी काँग्रेस आणि राष्ट्रवादींच्या मतदारांना विचारतोय, अरे तुमचं भाजप द्वेष, शिवसेना द्वेष मी समजू शकतो, पण तुमच्या नसा नसामध्ये देशप्रेम आहे की नाही?
हे जसं आम्ही घोषणा देतो तसं तुम्ही या घोषणा देऊ शकता की नाही? मग भारत माता की जय जो बोलतो त्याला चालेल? माझ्या देशाच्या छाताडावरती येऊन माझ्या देशाशी देशद्रोह करणारा, आम्ही सांगतोय जो कोणी देशद्रोही असेल त्याला आम्ही फासावरती लटकवल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची शपथ आहे. उद्या दाऊद येईल, काँग्रेसमधनं घेणार, उद्या तुमच्या इथला उमेदवार होईल दाऊदजी. आणि त्यांचं काय कर्तृत्व? यांचं कर्तृत्व म्हणजे असं की यांनी आपल्या देशात बॉम्बस्फोट केले, देशाविरुद्ध कट केला, म्हणून हा आमचा उमेदवार आहे. चालेल? या देशामध्ये एका एका युनिव्हर्सिटीमध्ये जे एन यू मध्ये देश के तुकडे होंगे म्हणणाऱ्यावरती देशद्रोहाचा खटला टाकायचा नाही तर काय टाकायचा? टाकायला पाहिजे ना. मग अशा लोकांना वाचवण्यासाठी राहुल गांधी जर उभे राहणार असतील तर राहुल गांधीला मला सांगायचे की बाळा राहुल, ही इटली नाही, हा हिंदुस्थान आहे, हिंदुस्थान. इकडे नामर्दाला जागा नाही, मी मगाशी पण सांगितलंय. आमची दैवत ही आहेत, शिवप्रभू आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, अनेक साधू संत आहेत, आणि या सगळ्यांनी आमच्या नसा नसामध्ये जे देशप्रेम भरलेलं आहे हे देशप्रेम तुझ्या देशद्रोहाला भारी पडेल. हे देशद्रोहाचं जे काही प्रेम आलेलं आहे हे प्रेम वेळेत आवर, आणि जर आवरणार नसशील तरी माझी जनता आणि संपूर्ण देश हा तयार आहे. तुम्ही किती देशद्रोहींना चोंबाळून बघा, पण तुम्हाला मी तर म्हणतो या वेळेला त्यांना एक सुद्धा जागा मिळता कामा नये. देशाचं माहित नाही, पण निदान शिवप्रभूच्या महाराष्ट्राने ही शपथ घेतली पाहिजे, तर आपण काहीतरी बोलू. तर मग गोपीनाथजी, भाऊसाहेब, बाळासाहेब, बाबासाहेब यांची नावं घेण्याचा आपल्याला अधिकार आहे. नाहीतर ते त्यांचं त्यांचं आयुष्य आपल्यासाठी त्यांनी समर्पित करून टाकलं. आता पुढची जबाबदारी आपल्यावरती आहे. आपण ते कार्य पुढे कसं नेतोय, आपले खांदे मजबूत आहेत की नाही हे आता आपल्याला दाखवायचंय. आणि म्हणून मला इथून प्रतापरावला विजयी करायचंय. म्हणून मला आजूबाजूला जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत ते भारतीय जनता पक्षाचे, आणि जिथे जिथे शिवसेनेचे आहेत तिकडे शिवसेनेचे उमेदवार म्हणून मला विजयी करायचे. हे करू शकता तुम्ही? आहे हिंमत एवढी तुमच्यामध्ये? अरे आपल्या या जिल्ह्यातले जवान तिकडे शहीद होत आहेत आणि तुम्ही त्यांना हिंमत देण्यासाठी, त्यांना जे हिंमत देत आहेत त्या सरकारला पुन्हा निवडून आणू शकत नाही? आणू शकता.